नमस्कार आणि आवाज बार्शीचामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बार्शीच्या प्रतिष्ठित सुयश विद्यालयातील एक अविश्वसनीय यशोगाथा घेऊन आलो आहोत. विद्यार्थिनी संजीवनी कांचन राक्षसे हिचे उल्लेखनीय शैक्षणिक यश. संजीवनीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शिष्यवृत्ती परीक्षेत 300 पैकी 272 गुण मिळवून राज्यात 16वा आणि जिल्ह्यात 12वा क्रमांक पटकावला आहे. गणितात 100 पैकी 100 आणि इंग्रजीत 50 पैकी 50 असे तिचे परिपूर्ण गुण खरंच खूप अभिमानास्पद आहेत. संजीवनीने नम्रपणे तिच्या या यशाचे श्रेय तिचे गुरुजन आणि पालकांना दिले आहे. तिने गणितासाठी श्रीमती सुरवसे, बुद्धिमत्तेसाठी श्रीमती बोंगाय, इंग्रजीसाठी श्रीमती शेटे आणि मराठीसाठी श्री नेवरे यांच्याकडून मिळालेल्या मार्गदर्शनाबद्दल विशेष आभार मानले. तिने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवदास नलवडे यांच्याकडून मिळालेले सातत्यपूर्ण मार्गदर्शन आणि प्रोत्साहन हे तिच्या यशाचे महत्त्वाचे कारण असल्याचे सांगितले.
नमस्कार, माझे नाव संजीवनी कांचन राक्षे. मी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेद्वारे नियोजित करण्यात आलेली शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्यात 16वी व जिल्ह्यात 13वी आलेली आहे. मी या यशाचे सर्व श्रेय माझ्या गुरुजन वर्गांना देऊ इच्छिते. मी सर्वप्रथम सुरवसे मॅडम यांचे आभार मानते, कारण की त्यांनी गणित हा सर्वात कठीण वाटणारा विषय सोप्या पद्धतीने सांगितला. त्यांच्यामुळेच मला गणित या विषयात 100 पैकी 100 गुण प्राप्त झाले. त्यानंतर मी बोंगाय मॅडम यांचे आभार मानू इच्छिते, कारण की बुद्धिमत्तेसारखा अवघड वाटणारा विषय सुद्धा त्यांनी आम्हाला सोपा करून शिकवला. त्यांच्यामुळे आमची आकलन शक्ती खूप वाढली. मी त्यानंतर शेटे मॅडम यांचे आभार मानू इच्छिते, कारण की त्या स्वतः इंग्रजी विषयात खूप पारंगत होत्या. त्यांच्याबरोबरच त्यांनी आम्हाला सुद्धा इंग्रजी विषयात पारंगत केले. त्यानंतर मी माननीय श्री नेवरे सर यांचे आभार मानू इच्छिते, कारण की नेवरे सर मराठी हा विषय शिकवतात. त्यांनी मराठी हा विषय आम्हाला इतका सोपा करून सांगितला की तो आम्हाला खूप सोपा वाटला. त्यांच्या या बहुमूल्य मार्गदर्शनामुळे मी त्यांचे आभार मानू इच्छिते. त्यानंतर मी संस्थेचे संस्थापक माननीय श्री नलवडे सर यांचे आभार मानते, कारण की त्यांनी आम्हाला वेळोवेळी केलेले मार्गदर्शन हे खूप बहुमूल्य आहे. त्यांनी आम्हाला अभ्यास कसा करायचा, एखादी खंत जर वाटली तर काय करायचे, त्यांनी वेळोवेळी सेल्फ स्टडी कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन केले. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते.
संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष श्री शिवदास नलवडे यांनी अभिमानाने सांगितले, संजीवनीचे यश आमच्या संस्थेच्या कठोर परिश्रमाचे आणि विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. आम्ही नेहमीच विद्यार्थ्यांना केवळ चांगले गुण मिळवण्यासाठीच नव्हे, तर आयुष्यात यशस्वी होण्यासाठी योग्य मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतो.
राज्य गुणवत्ता यादीतील सुयशचे सातवे यशवंत गुणवंत आमची संजीवनी राक्षे.
हिलाही 300 पैकी 272 गुण आहेत. ही राज्य गुणवत्ता यादीत 16वी आहे आणि जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीत 12वी आहे. हिलाही गणितामध्ये 100 पैकी 98 मार्क आहेत आणि इंग्रजीमध्ये 50 पैकी 50 मार्क्स आहेत. एवढे चांगले मार्क्स घेऊन ही राज्याच्या गुणवत्ता यादीत 16व्या क्रमांकानं आणि जिल्ह्यात 12व्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेली आहे. शिष्यवृत्ती धारक होण्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो. या आमच्या साथीही गुणवंतांनी खूप अभ्यास केलेला आहे आणि म्हणूनच हे तारे राज्याच्या गुणवत्ता यादीत चमकलेले आहेत. आमच्या संजीवनीचाही रोख 5001 रुपये रोख बक्षीस आणि सुपर क्लास वन ऑफिसर सारखा तिचाही सन्मान करण्यात येणार आहे. तिच्या या उत्तुंग यशाबद्दल तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा.
संजीवनीच्या वडिलांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या. माझ्या मुलीने जे यश मिळवले आहे ते सुयश विद्यालय आणि शिक्षकांच्या कठोर परिश्रमाचा परिणाम आहे. आम्हाला आशा आहे की ती भविष्यातही हे सातत्य कायम ठेवून उंच भरारी घेईल.
नमस्कार. माझी मुलगी संजीवनी कांचन राक्षे हिनं महाराष्ट्र परीक्षेद्वारे आयोजित केलेल्या शिष्यवृत्ती परीक्षा 2024-25 या परीक्षेमध्ये 300 पैकी 272 मार्क मिळून राज्यात 16वी व जिल्ह्यामध्ये 12वा क्रमांक आलेला आहे. याबद्दल मी संस्थेचे संस्थापक तसेच इतर सर्व शिक्षकांचे खूप खूप आभार मानतो. तसंच तिनं अशाच अभ्यासामध्ये सातत्य राखावे हीच तिच्याकडून अपेक्षा.
तिच्या या बुद्धिमत्तेचा सन्मान करण्यासाठी संस्थेने संजीवनीला 5001 रुपयांचे बक्षीस आणि सुपर क्लास वन ऑफिसरप्रमाणे सन्मान देण्याचा निर्णय घेतला आहे. याद्वारे सुयश विद्यालय बार्शीने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की त्यांच्या शिक्षकांच्या आणि संस्थापकांच्या मार्गदर्शनाखाली येणारी विद्यार्थिनी केवळ परीक्षेतच नाही, तर आयुष्यातही उज्ज्वल भविष्य घडवू शकते. संपूर्ण आवाज बार्शीचा परिवारातर्फे संजीवनी आणि तिच्याशी संबंधित सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन.